त्यांनी देवेंद्रजी स्वागत करायचं सॉरी छत्रपती संभाजी पिंपरी चिंचवड शहर तीन तर्फे संतोषे स्वतंत्र शहर लाख एवढे अर्थ एका आदित्याने केले गांधी महात्मा जिंद्राव फुटले आणि माझ्या सावित्रीच्या या महाराष्ट्रामध्ये साहू ज्युटीचा सुंदर ठिकाणी सगळ्यांना भेट देऊन मान्य मान्यवरांचा त्या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये प्राध्यापक का दिगांबरजी दोघाने सर पीडीसी बँकेचे अध्यक्ष पुणे यांचे या ठिकाणी अन झालेला आहे स्वागत करतो यानंतर या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याने सदैव सदैव प्रयत्न केले साहेब या महाराष्ट्रामध्ये पांडुरंग सावता महाराजांच्या मेळा आला आणि सावता महाराजांच्या मळ्यातून खऱ्या अर्थान या संत चळवळीची सुरुवात बदलाची साहेबांच्या असते याच मंचावर या ठिकाणी होणार आहे मी विनंती करतोय फडणवीस साहेबांना स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचा महाराजचा मुजरा करतो भारतीय राज्य रत्नेचे शिल्पकार रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मागवंदना अर्पित करतो संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेतो आणि ज्यांनी खऱ्या अर्थाला तेव्हा स्त्री शिक्षण नाही तर संपूर्ण सुधारणेची भेट केली ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चिन्ह देखील करतो आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले तस त्यांचे कार्यक्रमाकरता पुढाकार ते आमचे सहकारी आणि विकास मंत्री अतुल महाराज खोसेकरजी प्रभू महाराज माळी महामंडलेश्वर मनीषानंद महाराज केशव महाराज होळीकर आमचे सहकारी आमदार रामभाऊ शिंदे आमदार योगेश टिळेकर ज्येष्ठ आमदार जयकुणाजी गोरे सचिनजी जी कल्याण शेट्टी रामभाऊ सातपुते महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर रामभाऊ काडगे बैलामजी शिरसकर या ठिकाणी उपस्थित बाळासाहेब बाळी अभिजित पाटील आमचे सहकारी अविनाशजी ठाकरे चेतन केदार रंजन भाऊ गिरमे सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगी आणि आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी करण या ठिकाणी आज जिथे सावता महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळा विचार दिला आणि या वारकरी संप्रदायामध्ये संजीवन समाधी घेतली आणि हे क्षेत्र पावन केलं पवित्र केलं अशा या क्षेत्राच्या विकासात ठेवलं होतं आज त्या ठिकाणी भूमिपूजन झालं शंभर सुसज्ज खोल्या संत शिरोमणी सावता महाराज वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था संत शिरोमणी सावता महाराज जीवनपट सृष्टी समूह संत सावता महाराज शिल्प संत सावता महाराज यांचा वळा असे एकूण मोठ्या प्रमाणात कामाची सुरुवात झाली आणि मी या संपूर्ण समितीचे आणि या ठिकाणी आमच्या अतुलजींचे आभार मानतो की या कार्यक्रमाकरता तुम्ही मला बोलवलं आणि ही संधी मला या ठिकाणी दिली खरोखर मी तुमचा ऋणी आहे कारण संतश्रेष्ठांच्या श्री क्षेत्रामध्ये इतकं मोलाचं काम होत असताना त्याला आपला हात लागणं यापेक्षा मोठा आशीर्वाद आज मनामध्ये कुठलाच असू शकत नाही हे मानणाऱ्यांची तुम्ही आहे आपल्या सगळ्यांना माहितीये हॅलो की या ठिकाणी व्हिडिओ व्हिडिओ कॉल कॉल तुम्हाला सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं कर्मयोग सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे त्यांच्या शब्दाने केलं त्यांच्या घरी परंपरा होती आजोबा असतील वडील असतील ते स्वतः असतील या परंपरेने साधारणपणे समाजातल्या विविध लोकांना एकत्रित आहोत त्यांच्यामध्ये जागृत झाला पाहिजे समाज एकसंग राहिला पाहिजे अशा प्रकारचा विचार आठशे वर्षापूर्वी अकराव्या शतकामध्ये त्यांनी ठेवला अवघ्या पंचेचाळीस वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं पण या पंचेचाळीस वर्षामध्ये त्यांनी जे केलं त्यामुळे आठशे वर्षानंतर देखील त्यांचे शब्द त्यांचे विचार हे प्रासंगिक आहेत नव्हे तर ते समाजाला दिशा ही गती देत आहेत हे खऱ्या असताना मंत्र्यांचं कार्य आहे आणि म्हणूनच त्यांना नमन करण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो खास खरं म्हणजे एक प्रकारचं केंद्र आपण या ठिकाणी तयार करतो कांदामुळं भाजी अगदी चालत असताना त्थ सोप्या शब्दामध्ये आपल्या जीवनाचा अर्थ सावता महाराजांनी आपल्यापर्यंत पोहोचवला आणि समाजामध्ये निराशा दूर करत समाज एकसंग राहिला पाहिजे समाज भक्तीने ओतप्रोत असला पाहिजे पण त्याच वेळी समाज समतावान देखील असला पाहिजे असं म्हणतेचं वृजारोपण सुरू झालं पाहिजे अंधश्रद्धा दूर झाल्या पाहिजे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार मिळाला पाहिजे अशा प्रकारचे विचार त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संतशी उगणी सावता महाराजांनी मांडले म्हणून त्यांना देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागला त्या त्या वेळेच्या परिस्थितीप्रमाणे हे कशा प्रकारे लोकांना एकत्रित करतात हे कशा प्रकारे लोकांमध्ये प्रसिद्ध होत आहेत अशा प्रकारची अवस्था पाहिल्यानंतर त्यांनाही अनेकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला परंतु सावता महाराष्ट्रामध्ये जी शक्ती होती बघा जी देखील सांगितलं ते कधीही पंढरीला गेले नाही पण पंढरीचे विठुराया त्यांच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले त्यांच्या मनामध्ये आले भक्तीची शक्ती ही आहे आणि विठुरायांनी तर सांगितलं शेवटी विठुराया इतके युग झाले केवळ एका करता त्या ठिकाणी एका मितेवर उभ्या आहेत त्यामुळे आपल्या भक्ताची काळजी घेणारी हिंदू काँग्रेस या महाराजांच्या मळ्यामध्ये आली आणि मला असं वाटत की या संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या इतिहासातली घटना आहे म्हणूनच आपण पाहतो की त्यांना संत शिवमणी आपण म्हणतो मला तिकडून व्हिडिओ कॉल करते गुरु बाराशे पंच्याण्णव साली पहिली संजीवन समाधी त्यांनी घेतली त्यानंतर बाराशे शहाण्णव साली ते मावन संजीवन समाधी घेतली त्यामुळे संजीवन समाधी घेणारे पहिले वारतरी संप्रदायातले संत बोल आज त्यांची ओळख आहे आणि आमची चूक आहे की पंच्याऐंशी साली उज्बळ चालत होते पंच्याऐंशी साली या ठिकाणी काही लोकांनी एकत्रित येऊन सभामंडळ बांधला उद्धव साहेबांनी देखील त्या काम मदत केली पण त्यानंतर ज्या प्रकारचा विकास या ठिकाणी व्हायला हवा होता तो विकास होऊ शकला नाही काही थोडा थोडा निधी या ठिकाणी न केला परंतु अपेक्षित अशा प्रकारचा विकास कारण शेवटी जिथलं विचाराचं अंकुट फुटलो त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटतं की त्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलं नाही म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो गेला अ दर्जा तीन टक्केचं या करता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा आणि थोडा निधी तर आपण घेऊ पण आजच शंभर कोटी रुपयाचा निधी देण्यासाठी नामदेव महाराजांनी अरण काय बोललेलं आहे धन्य ते अरण रत्नाची सावता तो सावता सागर प्रेमाचा आगर घेतला अवतार माया घरी असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे महाराष्ट्राचं भाग्य किती थोर आहे ही संत भूमी आहे संतांची भूमी आहे एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने या पराक्रमाची भूमी केलं पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव केला संत ज्ञानेश्वर संत नामदेव संत गोरोबा संत एकनाथ संत तुकाराम संत सांता संत चकोबा संत सदाबाई संत कानोपाप्का मी यादी वाचत नाही कधीच संपणार नाही आणि या प्रत्येकाने आपल्याला जो काही विचार दिला त्या त्यावेळी तर तो सुसंगत होताच पण आज हजारो वर्षानंतर शेकडो वर्षानंतरही तो विचार सुसंगत आहे मी तर असं म्हणेन की एवढी आक्रमण झाली सातत्याने या महाराष्ट्राच्या भूमीवर परकीय आक्रांचे आक्रमण करत होते ती आक्रमण केवळ आमच्या संपत्तीवर नव्हती ही आक्रमण आमच्या आस्थेवर होती आमच्या धर्मावर होती आमच्या विचारांवर होती आमच्या संस्कृतीवर होती जगाच्या पाठीवर एवढ्या आक्रमणानंतरही ही संस्कृती जिवंत राहिली याचं एकमेव कारण आमची संतांची परंपरा होती त्या परंपरेनं प्रत्येक वेळी सामान्य माणसाला त्या भक्ती मार्गाने गेलो बीजी किशोर मुक्तीचं केलं बाहेर काढलं किती अन्याय होत होता तरी देखील तुला त्या ठिकाणी लागेल तुला लढावं लागेल तुला लागेल अशा प्रकारे या संत परंपरेने आपल्याला सांगितलं आणि तोच हा म्हणजे आपण पाहतो संत परंपरा आमच्याकडे भारकरी संप्रदायाच्या इतिहासात संत ज्ञानदेवांच्या आग्रहाने संत महादेवांसोबत पहिली तीर्थयात्रा घडली आणि त्या तीर्थयात्रेच्या उद्यापनाच्या वेळी खऱ्या अर्थानं लहरी सुदर विसोबा केसर पारसा भागवत संत सुखाबाळा अन बांका या सर्व संतांच्या सोबत संत सावता माळी देखील सावता महाराज देखील उपस्थित होते अशी नोंद नामदेवांनी आपल्या अभंगात करून ठेवलेली आहे म्हणजे हे सगळे समकालीन संत वेगवेगळ्या जातीचे होते वेगवेगळ्या समाजाचे होते आणि अभंग काशीबा का आणि तुकारामची तुकारामांची गाथा ज्यावेळेस बुडवण्याचा प्रयत्न झाला तर ती चुन्हा त्या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम संताजी महाराज झग्राडे केलं समाज वगैरे होते जाती वेगळ्या होत्या पण यांना जोडणारा एक भागवत धर्म होता यांना जोडणारा एक बाजरी संप्रदाय होता यांना जोडणारी मानवता होती यांना जोडणार असं रक्ताचं नातं होतं की ज्यांनी आपल्या समाजाला एक स्ने समाजा केलं आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता हो आहे जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतो पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये <coughs> समाज विखंडित होतोय ज्या प्रकारे समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय कधी कधी प्रश्न पडतो एवढी मोठी संस्थांची मांडिया असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील ते कुठल्याही पक्षाचे असतील जर मोठे मोठे नेते केवळ मृत जीव नसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली भूमी ही जर मान्य ठेवली मला असं वाटतं की आपल्याला समान असेल पण आपल्याला आणि म्हणून मला असं वाटतं पुन्हा एकदा की एक संघ समाज ठीक आहे प्रत्येक समाजाचे प्रश्न ते महत्वाचे देखील आहेत ते सोडवले देखील पाहिजे परंतु हे करतो समाज समाजाच्या समोर उभा आहे कुठेतरी दरी पटी आहे कुठेतरी विभंगलेला दुभंगलेला अशा प्रकारचा समाज आहे मला वाटतं सावता महाराजांना देखील हे मान्य नव्हतं त्या कुठल्याच संताला हे मान्य नव्हतं आज खरं म्हणजे आम्ही जर संतांची आमची नाज असं सांगत असू आम्ही वारकरी संप्रदायाचा इतिहास या ठिकाणी सांगत असू पंढरीला ज्यावेळी भागवतांचा गळा भरतो आणि पंढरीला पांडुरंगांचं दर्शन घेतो त्या पांडुरंगाची महिमा आम्ही जर सांगत असू तर पहिल्यांदा आपल्याला संपूर्ण समाज एकसंग्र केला पाहिजे आणि आम्ही सगळे एकमेकाच्या पाठीशी हो, उभे आहोत एकमेकाच्या दुःखात उभ्या राजमाणाला एकमेकाच्या सोबत उभ्या अशा प्रकारची अवस्था ही जर आपण उभी केली तर खऱ्या अर्थानं त्या आपल्याला आपल्याला सांगता येणार नाही आणि म्हणून आज या निमित्त खरं म्हणजे सावता महाराजांचे अभंग फक्त आपल्याला पण या सदतीस अभंगातून ज्या प्रकारचे विचार माझे बघा बाराशे वर्षापूर्वीची मराठी आणि आजची मराठी काही अंतरा आपण म्हणतो मराठी अभिजात भाषा आहे त्या अभिजात भाषेकरता आपण अनेक त्या ठिकाणी पुरावे नव्हतो दुसरा पुरावा काय पाहिजे या ठिकाणी सावकार महाराजांचे अभंग जर आपण समोर हो ठेवले तर मराठी किती अभिजात आहे हे आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल अशा प्रकारचे त्यांचे अभंग आहेत त्याच्यामधलं प्रासंगिकता त्याच्यामधलं पर्यावरण त्याच्यामधली शेती त्याच्यामधला सामान्य माणसाचा त्याच्यामधली भक्ती ही प्रत्येक गोष्ट आणि म्हणूनच आज हजारो हजारो लोकांनी या अभंगावर पीएचडी केली कारण आजही ते अभंग तेवढेच प्रासंगिक आहेत आणि म्हणून मला असं वाटत आज ही जी काही परंपरा त्यांनी दिली आहे या परंपरेला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि भिडेवाडा आपल्याला त्या ठिकाणी मिळाला सर्वोच्च देखील आपण आता केस जिंकलो त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि निश्चितपणे आपण हा प्रयत्न करू उद्धव साहेब की भूमिपूजन माननीय मोदी साहेबांच्या हाताने झालं पाहिजे कारण <स्थाथा> या ठिकाणी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योतिष फुले यांनी जो समाज असा दौ करायला चालला होता समाज विषमतेन त्या ठिकाणी ग्रसित होता आणि ज्या समाजाने आमच्या स्त्रियांना देखील शिकण्याचा अधिकार टाकलेला होता त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं त्याच्या विरुद्ध क्रांती केली अशी जी क्रांती जर झाली नसती तर आज सावित्र या महाराष्ट्रात आणि देशामध्ये इतकी प्रगती करताना आपल्याला कधीच दिसल्या नसत्या आज आपण या योजना आमच्या उपचार लाडकी बहीणसारखी योजना आणतो आहे कारण आज खऱ्या अर्थानं इतक्या जागरूक झाल्या की त्यांचा विचार जर तुम्ही केला नाही तर त्या तुम्हालाही आता बसू देणार नाहीत अशा प्रकारची गोष्ट आलेली आहे परंतु मला आनंद आहे की आपल्या सरकारनं या ठिकाणी लाडकी बहीणसारखी योजना आणला सांगताना आनंद आपले विरोधक आज प्रतात गेलो हालतो लालकी बहिणी बैठक लागून हायकोर्टाने सांगितलं एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही त्यांनी त्यांची थांबवू शकत नाही पण लोक आहेत इकडे कोर्तात लालकी बहिणी स्वतःचा माझं एवढंच चांगलं आहे हे जे सावंत भाऊ आहेत ना त्यांच्यापासून <laughs> आजोबळी खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना खरी आक्रांजली काय आहे तर या सरकारनं आमच्या मुलींकरता उच्च शिक्षणाचे सगळे दानं मोकळे केलेले आहेत एक पैसा लागणार नाही प्रायव्हेट कॉलेजमध्ये लाखो रुपयाची आमच्या मुलींची फी सरकार त्या ठिकाणी भरेल हा निर्णय आपण केलेला आहे इंजिनियर डॉक्टर एम डॉक्टर ए प्रत्येक जवळपास पाचशे सात कोर्सेस असे आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या मुलींना दे, एका नव्या पैशाची फी लागणार आहे मला विश्वास आहे आपल्या सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर निश्चितपणे परिवार केलेली आपल्याला आशीर्वादच दिला असेल कारण त्यांची परंपरा पुढे करण्यासाठी या ठिकाणी आपण केला म्हणजे आमच्या बाळी समाजाने या महाराष्ट्रामध्ये शेतीचं क्षेत्र असो शिक्षणाचं क्षेत्र असो या ठिकाणी उद्योगाचं क्षेत्र असो ज्या प्रकारची प्रगती केलेली आहे ती प्रगती खरोखर मला असं वाटतं नेत्रदीपक अशा प्रकारची आहे आणि ज्या काळामध्ये इंटरनेटच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी उसाची लागवड करून कारखाना सुरू होऊ शकतो अशा प्रकारची मूर्तबेड करणारा आमचा माळी समाज असेल किंवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांना पादक्रांत करणारा आमचा हा समाज असेल निश्चितपणे आज ज्या प्रकारची प्रगती आपण केलेली आहे ती उल्लेखनीय अशा प्रकारची प्रगती आहे पण निश्चितपणे येथे थांबता येणार नाही अजून समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि हो, सा या सगळ्या प्रगतीमध्ये तुमच्या या सगळ्या वाटचालीमध्ये आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत आणि विशेषतः मी आमच्या अतुल सावेचं विभाजन केले अतुल सावेंना ओबीसी विकास विभागाची त्या ठिकाणी आम्ही जेव्हापासून जबाबदारी दिली अत्यंत वेगानं त्यांनी त्या विभागाची कामं केली यापूर्वी या विभागाची जबाबदारी नाममोहन शिंदेकडे होती रामभावनी अतिशय वेगानं कामं केली होती दुर्दैवाने हा विभाग जवळपास बंद झाल्यासारखा झाला होता पुन्हा सरकार आलं आणि या विभागाला चालना मिळाली आणि भुजबळ साहेब आहेतच भुजबळ साहेब पूर्ण लक्ष ठेवून असतात सगळं योग्य चाललंय की नाही आणि भुजबळ साहेब आम्ही नेहमीच तुमच्या सोबत या सगळ्या कामामध्ये असतो त्यामुळे आज मला आनंद वाटतो की आमच्या ओबीसी समाज हॉस्टेलचा विषय सुरू झाला आहे आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये त्या ठिकाणी जर प्रवेश मिळाला नाही तर स्वयंसारख्या योजनेत त्यांना त्या ठिकाणी निर्वाह बसता आणि खाण्यापिण्याकरता जेवण भत्ता या दोन्ही गोष्टी देण्याची सुरुवात आपण केली ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशातली शिष्यवृत्ती आपण दिली आणि त्या ठिकाणी आमचे ओबीसी विद्यार्थी हे खऱ्या अर्थानं आय एस आय पी झाले पाहिजे वे वेगवेगळ्या सेवा मध्ये गेले पाहिजे याकरता महाच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे त्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम मला सांगताना आनंद वाटतो ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा ओबीसीचा स्वतंत्र विभाग आपण सुरू केला आणि आज सात हजार कोटी आपण या विभागाला दिला आहे आणि येत्या काळामध्ये ओबीसी समाजाच्या विकासाकरता आम्ही सातत्याने कटिबद्ध एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी श्रीक्षेत्र येण्याची संधी मिळाली आणि हे पुण्यकर्म करण्याकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझं वर्ण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वतः महाराष्ट्र